पदासाठी काय वाटतं त्यांची खरंच एकदम खूपच सुसंस्कृत आणि सुशिक्षित असं उमेदवार आहे आणि शहर मला खात्री आहे शंभर टक्के या नवीन चेहऱ्याला पसंती देते आणि हे जे नवीन चेहरे जे आहेत यांच्या मागे जनतेने खरंच पाठिंबा दिला तर एक उमेदही वाटते काम करायची आणि नक्कीच मला असं वाटतं की मी स्नेहल त्यांचे बरेच प्रचारही बघितला आहे व्हिडिओजही बघितले आणि मी एक बघितले तर खरंच सुसंस्कृत आणि सुशिक्षित उमेदवार आहे त्याच्यामुळे सुंदरकर नक्कीच पसंती देते प्रचार रॅली म्हणजे स्वतःहून सहभागी झाला की बेन की साहेबांनी सांगितलं नाही नाही मलाच बऱ्याच माझ्या मैत्रिणी आहेत सगळ्या इकडच्या सगळ्या त्यांनी मला एक खूप आग्रही केला होता आणि मलाही तसं यायचंच होतं आणि त्याच्यामुळे मी सहभागी झाले वेळ बरोबर साधली का बरोबर असं काही नाही आता या, या पहिल्यांदाच तारखेपर्यंत प्रचार आहे अदरवाईज शेवटचा दिवस असता पण सगळ्यांच्या आग्रहामुळे मी आले आणि मी आतुलदारांच्या वेळेस प्रचार करत असताना माझे मित्र परिवार मैत्रिणी खूप आहेत त्याच्यामुळे त्यांनी जनतेला काय आवाहन करणार नक्कीच सांगेल की जनता सुज्ञ आहे आणि विकास करणाऱ्याच्या मागे काम करणाऱ्याच्या मागे आणि थाप भूल थापांना बळी न पडता एक चांगल्या उमेदवाराच्या मागे सुंदरकर नक्कीच उभे राहतील एनपी साहेब सातत्याने सांगतात किंवा मशिदीची कामं काही लोकांनी थांबवून घेऊन मी विषय असताना कुणीतरी आडकाठी करताय काय वाटतंय खरं तर या प्रकरणाची मला खूप सखोल माहिती नाही आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावरती काही व्यक्तिव्य करू शकते काय निवडणुकीमध्ये काय निकाल लागेल तुम्हाला काय वाटतं शंभर टक्के घड्याळाच्या बाजूने निकाल लागेल घड्याळाचे आमचे सगळे उमेदवार नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार सगळेच भरघोस मतांनी निवडून येतील याची आम्हाला खात्री जुन्नरच्या जनतेला काय आवाहन करायचं सगळ्यांनी घड्याळाचे जे सगळे उमेदवार आहेत नगर अध्यक्ष पदापासून प्रत्येक प्रभागामध्ये जे घड्याळाचे उमेदवार आहेत सगळ्यांना भरघोस मतांनी निवडून द्या आम्ही कायमच जुन्नरकरांची सेवा केलेली आहे बेनके साहेबांपासून करत आलेलो आहे पराभव असू यश असू अपयश असू कायमच आम्ही लोकांच्या कामांमध्ये सुखदुःखामध्ये सहभागी झालेलो आहोत आणि जुन्नर तालुक्याच्या विकासामध्ये सुद्धा अतुल त्यांचा बराचसा महत्वाचा वाटा आहे तर मला असं वाटतं की प्रत्येक सगळेजण घड्याळाला मतदान करा लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून मला असं ते महिला म्हणून स्नेहजदायी नक्कीच चांगलं काम पाहते कारण आता महिलांना नेहमीच एका वेळेला चार ठिकाणी काम करायची सवय असते घरात कुटुंब सांभाळताना आणि त्या पद्धतीने ते नगरपालिकासुद्धा खूप छान सांभाळतील एक महिला म्हणून याची मला खात्री शिक्षणावरती गोष्टी बोलल्या गेल्या आहेत पात्रता असल्यानंतर शिक्षणाचा हा फायदा पदोपदी होतच असतो त्याच्यामुळे मलाही असं वाटतं की आणि आता बराच काळ पुढे गेलेला आहे म्हणजे तांत्रिकदृष्ट्या सुद्धा आणि सगळ्याच गोष्टींनी बघितलं तर नक्कीच सुशिक्षित उमेदवाराच्या मागे लोकांनी उभं राहावं अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा टॉप न्यूज पुणे जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड